गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून जी व्यक्ती संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जेलमध्ये आहे, या हत्येप्रकरणी त्याला मास्टरमाइंड सुद्धा ठरवण्यात आलं. या व्यक्तीची बीडमध्ये मोठी दहशत आहे, मोठा दबदबा आहे असं बोललं जात आहे. इतकंच नाही तर तो स्वतः जेलमध्ये राहून सुद्धा बाहेर मात्र त्याची टोळी ही गुन्हेगारी करण्यात सक्रिय आहे असे आरोप करण्यात आले. तो म्हणजे walmik karad. Walmik karad आणि सुदर्शन घुले हे दोघं सुद्धा सध्या संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात जेलमध्ये आहेत हे आपल्याला माहिती आहे. पण याच कराडला आणि घुलेला जेलमध्ये महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांकडून मारहाण झाल्याची बातमी आता समोर आली आहे. पण कराड आणि घुलेला मारहाण का करण्यात आली, यावेळी नेमकं काय घडलं, कराड आणि गीतेमधलं टोळी युद्ध नेमकं काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Beed जिल्हा कारागृहातील कैद्यांना वेगवेगळ्या बराकीत ठेवलं जातं, पण सकाळी साडेदहा ते अकरा वाजण्याच्या दरम्यान तुरुंगातील बंदी उठवली जाते. बंदी उठवल्यानंतर सगळ्या कैद्यांना तुरुंगात मोकळं सोडलं जातं आणि असंच रोजच्या प्रमाणे सोमवारी सकाळी तुरुंगातील बंदी उठवल्यानंतर कैद्यांना मोकळं सोडल्यानंतर दोन गट हे आमने सामने आल्याचं बोललं जातंय. यामध्ये सध्या फरार असलेल्या बबन गीतेचा समर्थक महादेव गीते आणि सोनवणे फड यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली आहे असं सांगण्यात येतंय. यावेळी walmik karad आणि सुदर्शन घुले याला मारहाण झाल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. सुरेश धसांच्या या दाव्याला जेल प्रशासनानं मात्र दुजोरा दिला नसला तरी तुरुंगातील अधिकारी सध्या हाय अलर्टवर आहेत असं माध्यमकर्म्यांकडून सांगितलं जातंय. पण आता असंही बोललं जातंय की walmik karad आणि सुदर्शन घुले यांना ज्यावेळेस बीड जिल्हा कारागृहात आणलं तेव्हाच अशा प्रकारचा वाद होऊ शकतो अशी शंका अनेकांना आली होती आणि ही शंका आज खरी ठरल्याचं पाहायला मिळतंय. पण अशी शंका आधीच उपस्थित करण्यामागे कारण काय होतं, या मारहाणीमागचं कारण सांगताना सुरेश धस यांनी सांगितलंय, सरपंच बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात महादेव गीतेला अटक करण्यात आली. त्यावेळी जेलमध्ये जाण्यापूर्वी महादेव गीतेने एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यामध्ये बोलताना आपल्याला खोट्या गुन्ह्यात वाल्मिक कराडने अडकवलं असं महादेव गीतेनं सांगितलं होतं आणि त्यानंतर तो जेलमध्ये गेला. परळीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि मरळवाडीचे सरपंच असलेल्या बापू आंधळे यांना गोळ्या झाडून जीवे मारण्यात आलं. या प्रकरणात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी बबन गीते याच्यासह पाच जणांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला, पण हा गुन्हा वाल्मिक कराडच्याच सांगण्यावरून दाखल करण्यात आला असं महादेव गीतेचं आणि एकूणच गीते टोळीचं म्हणणं होतं. दरम्यान या प्रकरणात ज्यावेळी महादेव गीतेला जेलमध्ये टाकण्यात आलं त्या दरम्यान एकोणतीस जून दोन हजार चोवीस ला दुपारी महादेव गीतेच्या घरावर गोळीबार करण्यात आला असा दावाही करण्यात आला होता. हा गोळीबार सुद्धा वाल्मिक कराडच्याच सांगण्यावरून झालाय असा आरोप महादेव गीतेनं केला होता आणि या सगळ्या वादातून गीते आणि कराडच्या टोळीमध्ये एक दुश्मनी निर्माण झाल्याचं बोललं जातंय आणि यामुळे जोपर्यंत बबन गीतेला संपवत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही अशी शपथ वाल्मिक कराडने घेतली होती आणि जोपर्यंत कराडचा खून करत नाही तोपर्यंत दाढी काढणार नाही असा निश्चय बबन गीतेनं केला होता असंही आता बोललं जातंय. धक्कादायक म्हणजे तुरुंगात झालेल्या मारहाणीनंतर बबन गीतेनं एक फेसबुक पोस्ट करत वाल्मिक कराडला थेट जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यांनी लिहिलंय की अंदर मरणा या मारणा सब कुछ माफ है. म्हणजेच काय तर तुरुंगात एखाद्याला मारणं किंवा स्वतः मरणं सगळं काही माफ आहे. त्यामुळे आता कराड आणि गीते यांच्या टोळीतलं हे युद्ध आणखी भडकणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. पण तुम्हाला काय वाटतं, जेलमध्ये वाल्मिक कराडला आणि सुदर्शन घुलेला झालेली मारहाण ही योग्य आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D Marathi subscribe करा.